नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी राहुल सगळ्यांचं स्वागत करतोय आजच्या व्हिडिओमध्ये. टाईम होते 5 वाजून 55 मिनटं आणि ट्रिप शोधतोय तर 5-5, 6-6 किलोमीटरचे लांबचे असे पिकअप्स लागतात. पण एखाद एक अशी चांगली ट्रिप बघतो. आता मी सध्या परत एक ॲप चालू करतोय, rapido. 6 किलोमीटरचा पिकअप, 24 किलोमीटरचा ड्रॉप, कुर्ल्याची ट्रिप आहे. ठीक आहे, बघू. एक चांगली ट्रिप पाहिजे बस, दुसरं काय नाही. डायरेक्ट अशी मोठी ट्रिप पण भेटली डायरेक्ट मुंबई साईडची तर एकदम काम 25 वाला सीन होईल. पहिली ट्रिप rapidoमध्ये लागली आहे. खारघरमध्ये घेऊन जायचं आहे. 144 काहीतरी फेअर दाखवत होता, काहीतरी 6 किलोमीटरची. तर मी बोललो की यार चला यार, खारघरमधून बरेच पिकअप येत होते उबरमध्ये, तर खारघरमध्ये जाऊया. तर 5 मिनटं होऊन गेलेत. कस्टमर बोलतायत की आम्ही येतोय, लिफ्टमध्ये आहे, लिफ्टमध्ये आहे. बघू किती वेळामध्ये येत आहेत आणि किती वेळामध्ये ही ट्रिप कंप्लीट होत आहेत. पण मी ॲज अ एस्टिमेट सांगतो की 6 वाजून 20 किंवा 6 वाजून 25 मिनिटाच्या आसपास मी खारघरमध्ये पोहोचेन असं मला वाटतंय. कारण आता काय काहीच ट्रॅफिक भेटणार नाही आणि कंटिन्यू पाऊस पडतोय, रात्रभर कंटिन्यू पाऊस पडतोय. तर मला असं वाटतं की आज कुठे ना कुठे ट्रिपचा जो फ्लो आहे आणि जो ट्रिपचे जे पैसे आहेत ते थोडेसे जास्त भेटायचे चान्सेस आहेत उबरमध्ये. बघू आता. उबरमध्ये तर 6-6, 7-7 किलोमीटरचे असे ड्रॉप येत आहेत, सॉरी पिकअप येत आहेत. आणि रेट जो आहे तो भाई काय बोलणार, 11 रुपये 12 रुपये पर किलोमीटरचा रेट आहे गो सेडॅनला. उबर गोचा ऑप्शनच बंद केला आहे मी. ट्रिप पण आपल्याला लागली आहे. जसंही खारघरमध्ये कस्टमरला ड्रॉप केलं तसंच दुसरी ट्रिप लागली आहे. 32 किलोमीटरचे 440 समथिंग असं काहीतरी दाखवलं आहे. टेक्निकली किलोमीटर वाईज हा रेट खूप जास्त कमी आहे, पण मी का घेतली याचा पाठीमागचा लॉजिक असा आहे, कारण तर 6-6, 7-7 बेलापूर बिलापूर वाशी बिशीमधून पिकअप येत आहेत, पनवेल बिनवेल साईडचे पिकअप येत आहेत. तर मला असं वाटलं कुठे ना कुठे की टाईमला इम्पॉर्टन्स देऊन ही ट्रिप आपण ॲक्सेप्ट केली पाहिजे. आणि rapidoमध्ये ट्रिप आहे. rapidoमध्ये इतके मोठे मोठे पिकअप्स नाही लागत आहेत, पण रेअर केसमध्येच लागत आहेत. म्हणून मी विचार केला की ठीक आहे जाऊया सांताक्रूजमध्ये, कुठेतरी ड्रॉप आहे कस्टमरचं. आणि मी कस्टमरच्या सोसायटीमध्ये एंटर पण आहे, येत आहेत. कस्टमरची ट्रिप लागली आहे, 6 किलोमीटरचा पिकअप आहे आणि 6 मीटरचा किलोमीटर असल्या कारणाने त्याही ट्रिप केली आहे कॅन्सल. मी आधीच त्यांना फोन करून सांगितलं आणि मी पण पटकन बघितलं नाही, रेट बघितला आणि ट्रिप ॲक्सेप्ट केली. आणि आता BKCची ट्रिप लागली आहे, तर चला पळूया BKCला. तर 9 वाजून 37 मिनटं आणि इथे एक मला एरर येतोय. एरर म्हणजे इथे एक लफडा झालेला सगळा दिसतोय, तो आहे टायर प्रेशर. पाठीमागच्या टायरची हवा खूप जास्त कमी झाली असल्या कारणाने लो प्रेशरचा इंडिकेशन येतंय. तर मी आता कस्टमरला ड्रॉप केले सोसायटीच्या इथे. मी पंक्चरवाला होता तिथे बघितला, पण त्याचा शॉप बंद होता. सो आता काय करू काय नाही काही समजत नाही. पाऊस पण थांबत नाही. मला बघायचं की नक्की टायर कसं काय सिच्युएशन आहे. सो ट्रिप घेऊ का नको? थांबा, आपण एक काम करूया, आपण कोणाला तरी विचारूया, सजेशन घेऊया कोणाचं तरी, है ना. सजेशन घेतल्याने काय होतं माहितीये का, थोडासा आहे ना आपण डिसिजन परफेक्ट घेऊ शकतो. टोटल जी अर्निंग आहे आतापर्यंत ती आहे 1200 रुपये च्या आसपासच आहे. प्रॉब्लेम असा आहे की मी आता आहे चुनाभट्टीमध्ये आणि आपल्या गाडीमध्ये जेव्हा इंडिकेट केलं की हवा कमी आहे आणि ती हळूहळू कमी होत चालली. 29 वरून 28, 28 वरून 27 झाली आणि 26 झाली, तेव्हा समजलं भाई की पंक्चर आहे. क्या हुआ?
ऐसे टर्न मार के ना गाड़ी उधर ले लो, करके जरा वो जैक लगाना पड़ता है.
हाँ, मैं वही बोल रहा हूँ कि ऐसा नहीं होगा वो.
आप ऐसा टर्न मार.
हाँ, ठीक है, ठीक आहे. मी पूर्ण असा युटर्न मारून आहे ना तो हे करतो, नाही तर त्याचा तो पंक्चर नीट होणार नाही, मग वाट लागणार. भावानो, हा खिळा घुसलेला च्या गावात. और भी है क्या, एक बार देख लेना.
हैंड ब्रेक छोड़ दो.
हैंड ब्रेक छोड़ दो ना. ये उठा के फेंक देना, नहीं तो घुस जाएगा किधर तो. स्टेशनची ट्रिप लागली आहे. मी आहे ना अर्धा भिजलोय. टेक्निकली बघायला गेलं तर मी अर्धा भिजलोय त्या पंक्चरच्या नादामध्ये. माझा रुमाल बिमाल सगळा भिजलाय, डोका पण थोडाफार भिजलेला आहे. मला माझ्या साईडच्या ट्रिप लागत नाहीयेत, पण मुंबई साईडच्या ट्रिप बऱ्याच लागतात. सो आता ही आहे ट्रिप जी लागली आहे ती सायन स्टेशनची लागली आहे. 6 किलोमीटरचे 230 रुपये समथिंग काहीतरी देते. तर मी विचार केला की चल घेतो यार. आणि बाई, याचं मॉनिटर सिस्टम जो आहे गाडीचा तो एकदम ॲक्युरेट आहे. जसा पंक्चर काढला तसा तो एरर होता तो निघून गेला. हे इम्पॉर्टंट आहे, नाहीतर मानून चाला की टायर प्रेशर वगैरे नसता आणि मी तसंच पंक्चरवरती गाडी चालवते तर किती मोठा प्रॉब्लेम झाला असता. 5 तासामध्ये 1400 रुपयाची अर्निंग झाली आहे. आणि इथे एल्फिन्स्टन रोड जो आहे तो बंद केला आहे आणि इथे पाणी पण आता हळूहळू भरत चाललंय. तर मी प्रयत्न असा करतोय की आता चेंबूर, घाटकोपर, कुर्ला, वाशी, पनवेल साईडच्या ट्रिप भेटाव्या, पण तशा काही ट्रिप भेटत नाहीयेत सध्या तरी. आणि माझे ते पावसामध्ये भिजल्यापासून ते सॉक्स जे आहेत, म्हणजे शूज जो आहे तो थोडासा ओला झालाय, तर तो दमट दमट झालाय, तर एकदम असं विचित्र फिलिंग येते आतमधून. तर ठीक आहे. आणि एक आपले ते सबस्क्रायबर दादा भेटले होते, त्यांच्यासोबत मी बोलत होतो, तर त्यांनी मला सांगितलं की ह्या साईडचा रूटमध्ये थोडा अवॉइड करूया, आपण पुढच्या साईडला जाऊया. म्हणजे ते पण घरच्या रूटचाच बघत होते ट्रिप. आता कसं आहे की आता पीक टाइम जो आहे तो संपलाय, 12:30, 11:30 वाजलेत आणि त्याच्यामुळे कसं आहे की आता थोडासा ट्रिपचा फ्लो आहे ना कमी झालाय. rapidoमध्ये 5 किलोमीटर 6 किलोमीटरचे 200-250 रुपये वाचतायत, पण ते 2.5 किलोमीटरचे पिकअप असल्या आहेतच. आणि त्याबरोबर ते बॅक साईडचे आहे, तिथे ट्रॅफिक आहे, गर्दी आहे, रोड वगैरे बंद आहेत आणि पाणी पण जमलंय. तर मी त्या साईडचे ट्रिप्स आहेत ते सहसा नाही घेत आहेत.
4 वाजलेत, CNG वगैरे सगळं काय भरून झालंय, गाडीचं पण पोट भरलेलं आहे, आपला पण हलका हलका पोट भरलेलं आहे. परंतु आपल्याला एक अशी चांगली ट्रिप पाहिजे की आपण याच्यातून छूमंतर होणार आपण या एरियामधून. आता हळूहळू तर 4 वाजलेत ना, तर मला ट्रिप चालू होतील. उबर तर भाई एकदम चुपचाप, हाताची घडी तोंडावर बोट असं झालंय. लोकल पण नाही लागत आहे याच्यामध्ये, ऍटलिस्ट लागते तरी 7-7, 8-8 किलोमीटरचे, पण उबर एकदम चुप. काय भाई उबर, हॅलो. थोडासा टाइमपास तर झालाय आज CNG भरण्यामध्ये. आणि दादर बिदर साईडला मी होतो, तिथे पण बऱ्यापैकी हे होतं, म्हणजे दोन्ही पण डिव्हाइस शांत चालू करून सुद्धा. मग तिथून मग सायनवरून मग मी कुठं गेलो, कुठेतरी गेलो, आता मला लक्षात नाही. आणि हां, सायनवरून मी एअरपोर्ट साईडला कुठेतरी ट्रिप केली आणि एअरपोर्ट साईडवरून डायरेक्ट BKCला आलो. मग डिव्हाइस चालूच होते माझे, पण BKCमधून पण काय ट्रिप लागली नाही. तर विचार केला की यार जाऊया यार, CNG वगैरे भरूया. CNG भरायला पण जाम टाईम लागला. बघू 2 तासामध्ये घरी पोहोचेन का मी, जेणेकरून माझं असं आहे की जितक्या लवकर घरी जाईन ना तितक्या लवकर मला उद्या सकाळी मॉर्निंगला उठता येईल आणि मग तेच टार्गेट अचीव करायचा प्रयत्न करायचा. पण लागतच नाही आहे भाई. I am waiting. BKCमधून कलिनाची trip होती, पण ॲक्च्युलीमध्ये कलिना नव्हता, टर्मिनल 1 हे होता, डोमेस्टिक एअरपोर्टची होती. तर 2.5 किलोमीटर तो चुकीचा रस्ता दाखवत होता. मी बोललो जाऊ दे, चल आपण जाऊया. कस्टमरला ड्रॉप केलं तिथे. ड्रॉप केल्यानंतर मी BKC साईडला जात होतो, कारण मला माहिती होतं की BKC साईडवरून नवी मुंबईला जाणारी पब्लिक आहे. तर तेवढं ते हायवेवरूनच मला एक कोपरखैरण्याची ट्रिप लागली. तर लगेच सिग्नलमध्ये गाडी अशी रस करून घुसवली, परत लेफ्ट साईडला पण रस करून अशी टाकली आणि डायरेक्ट तो 1.5 किलोमीटर फिरून दाखवत होता, आपण डायरेक्ट फटाफट आलो आपण. तर आता कस्टमरला मी सांगितलंय की मी कुठे आहे, तर त्यांच्या पिकअप लोकेशनवरती आहे. 4.5 मिनिटं झालेत, अजूनपर्यंत आलेच नाही. कस्टमर गाडीमध्ये बसले ना तर आपण टेन्शन फ्री. माझा हलका हलका डोका दुखतोय, कारण मी आज पाणी नाही पिले. मी पाण्याची बाटली आणायला विसरलो आणि मला कुठे पाणी भेटलं पण नाही पियाला. इतका आपण बिझी. कुर्ल्याची ट्रिप लागते, नाही जायचं आपल्याला कुर्ल्याला. टेक्निकली आपले 12 तास कंप्लीट झालेत. 6 वाजताच लॉग इन केलं होतं, 5 वाजून 55 मिनिटांनी. आणि <clears throat> आता टाईम होतोय 6 वाजून 7 मिनटं. गो टू अजून मी माझ्या घरापासून 22 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तर 12 तासामध्ये 3000 रुपयाची अर्निंग झाली आहे. याच्यामध्ये अजून काही डिडक्शन वगैरे केलं नाही, CNG वगैरे कसं काय, कारण मला माहिती आहे की इथून आपल्या साईडची ट्रिप लागू शकते. तर किती टाईम लागेल, काय टाईम लागेल माहिती नाही, पण लागू शकते. सो ठीक आहे, आता जी कंप्लीट झाली ट्रिप ती 16 रुपये पर किलोमीटरच्या रेटने झाली. 400 रुपयाचा फेअर बनला होता, पण ते कस्टमरने 30 रुपये ॲडिशनल दिले.
असं आहे आतापर्यंतचा गणित. इथे rapidoमध्ये अर्निंग आहे 3500 आणि याच्यामध्ये आहे 2031, 2000, सॉरी, 231 प्लस 3500 प्लस, सॉरी, मायनस 1100. 14 तासाची अर्निंग 2631. कोणत्याही प्रकारचा रिचार्ज वगैरे केला नव्हता. आता हा रिचार्ज माझा ऑलमोस्ट संपायला आला आहे. rapidoमध्ये झपाझप ट्रिप लागत होत्या, पण उबर आपल्याला काही जास्त ट्रिप देत नव्हत्या. प्रकारे आपला असा दिवस संपतो. गाडी किती चालली? तर गाडी आपली चालली 191.7 किलोमीटर. टोटल ड्राईव्ह केलं आहे आपण गाडीला 13 तास. 13 तास आपण गाडीला चालवलं आहे. त्याच्यामध्ये एक दीड तास तर, एक तास तर CNGसाठी गेला, दीड तास तर काही आपल्याला ट्रिप लागत पण नव्हत्या. तर तसं बघायला गेलं तर टारगेट अचीव, किती टारगेट ठेवला तर हे कॉन्फिडेन्शियल आहे थोडा, पण टारगेट आपलं अचीव आहे. आणि मी आता जातो, मस्तपैकी फ्रेश वगैरे होतो, व्हिडिओ एडिट करून डायरेक्ट झोपतो. परत सेम शेड्यूल आपला, सकाळी 6 वाजता आपल्याला काही करून लॉग इन करायचं आहे. सर, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.